गेल्या पाच वर्षामध्ये या राज्याची कोणी दशा केली आणि या राज्याला विकासाची दिशा दिशा कोणी दाखवली हे लोकांना माहीत आहे. आणि या राज्याचा केलेला विकास, या राज्यामध्ये सुरू केलेल्या कल्याणकारी योजना, या योजना ज्या आहेत आणि विकास हा लोकांना माहीत आहे.
पीटीआई
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसारखी अनेक मी काही त्या डिटेलमध्ये जात नाही, परंतु अनेक योजना या सर्वसामान्य लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या भावांसाठी, लाडक्या शेतकऱ्यांसाठी, लाडक्या कामगारांसाठी, लाडक्या ज्येष्ठांसाठी आम्ही केल्या.
दिवेश, माइक आगे करना कहाँ? दिवेश, इधर लो ये पीटीआई का बूम आ रहा है उधर पूरा.
आणि नक्कीच आम्हाला समाधान आहे की गेल्या पाच वर्षामध्ये या राज्याला पुढे नेण्यासाठी, या राज्याला विकासाकडे नेण्यासाठी, या राज्याला एक खरं म्हणजे या राज्याचा सर्वांगीण विकास आणि या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी या महाराष्ट्रा महाराष्ट्राला एक शक्तिशाली राज्य बनवण्यासाठी आम्ही महायुतीने प्रयत्न केलेला आहे. आणि मला वाटतं या राज्यातली जनता आज समाधानी आहे.
भाई, मोबाइल नीचे रखना दादा, थोड़ा सा नीचे करो ना.
मी स्वतः समाधानी आहे.
नीचे कर रहा हूँ पूरा.
अडीच वर्षाचा कार्यकाळ आणि आमचा अडीच वर्षाचा कार्यकाळ हाही लोकांनी पाहिलेला आहे.
पीटीआई का ये आ रहा है बूम. पीटीआई का बूम देख लो आप ही, देखो ये फ्रेम चलने वाला है.
आणि म्हणून या आजच्या दिवशी या महाराष्ट्रातील जनता भरभरून
ये देखो पी, अरे नहीं, पीटीआई का इतना बड़ा ये आ रहा है, हाँ तो मैं बूम ही नहीं निकाल पाया हूँ.
कामाला मतदान करते, विकासाला मतदान करते. आणि म्हणून मतदानाचा टक्का, मतदान हे लोकशाहीला प्रगल्भ करणार आहे, लोकशाहीला मजबूत करणार आहे. आणि म्हणून सगळ्यांनी मतदान करावं असं आवाहन, विनंती मी करतो. पूर्णपणे येणारं सरकार महायुतीचं, बहुमताचं, थम्पिंग मेजॉरिटीचं असेल. आम्ही विकासाला प्राधान्य दिलं, कल्याणकारी योजनांना प्राधान्य दिलं. अडीच वर्षाचा कार्यकाळ या महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलेला आहे.
व्हिडिओ जो आहे माझा वेगळा संदर्भ, मागचा पुढचा संदर्भ काढून तो व्हिडिओ पसरवण्यात आला. पण मी काल एक एक्सप्लेनेशन दिलं आहे मला वाटतं, आणि त्याच्यामध्ये सकाळचा भोंगा कुठला आहे, कुठलं टी व्ही सुरू झाल्यानंतर कुठला भोंगा ओरडतो हे पूर्ण मला वाटतं महाराष्ट्राला माहिती आहे. त्या भोंग्याबद्दल मी बोलत होतो.
सर, हिंदी में जानना चाहेंगे किस तरह का माहौल है आज?
थोड़ा थोड़ा मागे घे.
राम सिंह यार, धक्का मुक्की मत करना.
कॅमेरा कॅमेरा मागे.